तुम्ही पण तुमच्या वर्कआउटमध्ये आठवड्यातून एक सेशन हिलचा ॲड करा. आज हिल सेशन आहे. जय शिवराय मित्रांनो, आज आहे आपलं हिल सेशन. त्यामध्ये आपण तीन व्हेरिएशनमध्ये हिल घेणार आहे. एक आहे हिलच्या लॉंग स्ट्राईड, दुसरे आहेत मिडियम स्ट्राईड आणि तिसरे आहेत शॉर्ट स्ट्राईड. म्हणजे यामध्ये तुम्ही शंभर मीटर पण कव्हर करू शकताय आणि सोबत तुम्ही सोळाशे मीटरची जी तयारी करताय ते पण तुम्हाला आजच्या या सेशनमधून कव्हर होऊन जाईल. हा वर्कआउट तुम्ही आठवड्यातून एक सेशन तुमच्या वर्कआउटमध्ये ॲड करा. नॉर्मल जॉगिंग झाल्यानंतर वॉर्मअप करायचा आहे. वॉर्मअपचे काहीतरी बेसिक्स ड्रिल्स आहेत, बघून घ्या. हे एक्सरसाइज ॲड करा जॉगिंग झाल्यानंतर. आणि हिलला सुरुवात करण्याआधी पहिला बॉडी चांगल्या प्रकारे वॉर्म करून घ्यायची आहे. त्यासाठी तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं जॉगिंग करायचं आहे आणि जॉगिंग झाल्यानंतर अशा पद्धतीने वॉर्मअप करायचं आहे. आता ही जी एक्सरसाइज आहे ही होल्ड करायची आहे पाच सेकंदसाठी. होल्ड आहे one two three four five. Relax.
One, two, five, seven, eight, nine, ten. Left side. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Left one side. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Hand change. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Left. Second leg rotation. One, two,
Rotation चालू झाले.
six, seven, eight, nine, ten. Left one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. One, five, six, seven, eight, nine, ten. One time. One,
hip rotation both साईडनं करायचं आहे. डाव्या साईडनं सुरुवात केला तर त्याचे जवळपास तुम्हाला सात ते दहा रोटेशन करायचे आणि लगेच रिव्हर्स रोटेशन म्हणजे राईट साईडनं पण सुरुवात करायची आहे आणि त्याचे पण सेम काउंट राहतील.
one,
ह्या बेसिक एक्सरसाइज आहेत, स्ट्रेचिंग प्लस तुमचे जे वॉर्मअप आहे ना त्याच्या, यामुळे काय होते, आपले जे मसल्स आहेत ते चांगल्या प्रकारे ॲक्टिवेट होतात आणि तसेच मसल्स ॲक्टिवेशन झाल्यानंतर जे आपले जॉईंट आहे ते पण चांगल्या प्रकारे ॲक्टिवेट होतात. म्हणजे जेणेकरून जी रनिंग इंजुरी आहे ती अवॉइड करण्यासाठी या सगळ्या एक्सरसाइज केल्या जातात. त्यामुळे ह्या एक्सरसाइज महत्त्वाच्या आहेत. एक्सरसाइज बघून घ्या आणि ह्या तुमच्या डेली रुटीनमध्ये ॲड करा. असं नाही की हिल स्टेशनला तुम्ही ह्या एक्सरसाइज ना तुमच्या वर्कआउटमध्ये रोज ॲड केला तरी चालेल, पण एवढा वेळ नाही द्यायचा, कारण की भरतीचं जर प्रिपरेशन करत असाल तर तुम्हाला वॉर्मअपसाठी इतका वेळ मिळत नाही. त्यामुळे शक्यतो डायनॅमिक स्ट्रेचिंगकडे तुम्ही जर जास्त भर दिला तर ते तुमच्यासाठी बेटर आहे, कारण की भरतीच्या वेळी काय होतं, तुम्हाला इतका वेळ मिळत नाही वॉर्मअपला. त्यामुळे डायनॅमिक वॉर्मअप हा तुमच्यासाठी एक चांगला पर्याय आहे. त्याच्यावर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती देतो डायनॅमिक वॉर्मअप कशा प्रकारे करायचा असतो. डायनॅमिक वॉर्मअपचा एक फायदा आहे तो म्हणजे कमी वेळेमध्ये तुमची बॉडी चांगल्या प्रकारे वॉर्मअप होते. आता या एक्सरसाइज बघून घ्या, या तुमच्या वर्कआउटमध्ये शक्यतो हिल ट्रेनिंगला तरी ह्या एक्सरसाइज तुम्ही ॲड करणे खूपच गरजेचे आहे. यानंतर आपल्याला यानंतर आपल्याला करायचे आहे दहा मीटर ए बी सी ड्रिल्स. आता आम्ही डिस्टन्स हे पंधरा मीटरचं घेतले, पण तुम्ही दहा मीटरच घ्या. म्हणजे जर पहिल्यांदा जे एक्सरसाइज करणार असाल तर दहा मीटरचं तुम्हाला डिस्टन्स हे इनफ आहे, तेवढे डिस्टन्स तुम्हाला खूप होऊन जाईल. ही ए स्किप आहे, पंधरा मीटर चालू आहे ए स्किप. ए जॉगिंग रिकव्हरी आहे ना, वॉकिंग नाही, जॉगिंग रिकव्हरी आहे. नंतर आहे बी स्किप. चला चला, फुल आहे नी. त्यानंतर सेट आहे फुल आहे नी. कसं आहे फुल आहे नी, कसं आहे आता थोडं गाड्यांचा इथं तुम्हाला आवाज येणारच आहे. आता मुंबईत आहे म्हटल्यानंतर एवढं होणारच. चला फुल आहे नी, सेकंड सेट.
होल्ड नाही, कंटिन्यू. आणि ते होल्ड करायचं नाही मित्रांनो, कंटिन्यू मारायचं आपल्याला. आणि या जम्पमध्ये काय आहे, दोन्ही पायातलं जे अंतर आहे ते सेम राहिलं पाहिजे. जे जास्त पण अंतर घ्यायचं नाही, कमी पण नाही. म्हणजे तुमची जी शोल्डरची रेंज आहे ना, त्या शोल्डरच्या रेंजमध्ये खालचे दोन्ही पाय तुमचे खाली एका पॅरल लाईनमध्ये आले पाहिजेत. परत एकदा बघून घ्या ब्रॉड जम्प म्हणजे जे तुमचे शोल्डरचे शोल्डरचे जे डायरेक्शन आहे त्या शोल्डरच्या डायरेक्शनमध्येच खाली तुमचे पायामध्ये अंतर तेवढंच राहिलं पाहिजे. थांबा, तुम्हाला एकदा क्लिअर करतो कशा पद्धतीने. हे शोल्डर आहे, शोल्डरच्या रेंजमध्येच खाली पायामध्ये अंतर पाहिजे. चला, त्यानंतरचा एक्सरसाइज आहे स्मॉल बाउंडिंग. हे बघा, सट्टा मारणारे मेंबर, स्मॉल बाउंडिंग. अशा प्रकारे तुम्हाला बाउंड करायचा. बाउंड म्हणजे बाउन्स कसा आहे, प्रॉपर बाउंडिंग अशा प्रकारे आहे बघा. या प्रकारे तुम्हाला बाउंडिंग करायचं आहे. नंतर ज्या ज्या स्ट्राईड आहेत त्या आहेत एबीसी एक्सरसाइज झाल्यानंतर आपल्याला लॉंग स्ट्राईड करायचे आहेत. लॉंगमध्ये दोनशे मीटरच्या स्ट्राईड आहेत आणि त्याचा टायमिंग राहणार आहे थर्टी एट सेकंद ते फोर्टी सेकंद, म्हणजे चाळीस सेकंदपर्यंत तुम्हाला मारायचे आहेत, अडतीस ते चाळीसपर्यंत. आणि त्याचं डिस्टन्स असणार आहे दोनशे मीटर. त्याच्या दोन स्ट्राईड घ्यायचे आहेत, म्हणजे आमच्या वर्कआउटमध्ये तरी आता त्याच्या दोन स्ट्राईड आहेत. आणि त्यानंतर आहेत वन फोर्टीच्या दोन स्ट्राईड आणि शॉर्ट्सच्या आपल्या असणार आहेत एकूण तीन स्ट्राईड. लॉंगच्या ज्या स्ट्राईड होत्या त्या संपलेल्या आहेत. आणि त्यानंतर तुम्ही आता बघू शकता हालत कशी झाली यांची. त्यानंतर रेस्ट आहे आपली. ज्या स्ट्राईड होत्या त्या झाल्यानंतर दोन ते तीन मिनिटाची रिकव्हरी राहते मध्ये, म्हणजे तुम्ही two to three minutes recovery घ्यायची आहे. थोडं पाणी प्यायचं आहे, एनर्जी ड्रिंक असेल तुमच्याकडे ते घ्यायचे आहे आणि परत रिफ्युल व्हायचं आहे, म्हणजे परत एनर्जी स्टोअर करायची आहे. यानंतर आपल्याला वन ट्वेंटी ते वन फोर्टीच्या दोन ते तीन रेपिटेशन करायचे आहेत आणि त्यानंतर फोर्टी नाईन सिक्स्टीच्या दोन ते तीन रेपिटेशन करायचे आहेत. आता प्रत्येक सेटच्या मध्ये in between two to three minute recovery राहील तुम्हाला. यानंतर दुसरा सेट चालू झालेला आहे वन ट्वेंटी मीटरचा. त्याचे आपल्याला दोन सेट घ्यायचे आहेत, दोन ते तीन. पण तुम्ही जर पहिल्यांदाच वर्कआउट करत असाल तर दोनच सेट घ्यायचे वन ट्वेंटी मीटरचे.
तुम्हाला डाऊन येताना म्हणजे स्ट्राईड मारून खाली येते वेळी वॉकिंग रिकव्हरी आहे. वॉकिंग रिकव्हरी वॉकिंग रिकव्हरीमध्ये खाली यायचं आहे आणि जे मागं राहतील ते मग असं जॉगिंग रिकव्हरीमध्ये येतात, म्हणून जास्त पाठीमागं पण राहायचं नाही. वॉकिंग रिकव्हरीमध्ये कसं तुम्ही खाली तुमच्या स्टार्ट लाईनपर्यंत चालत येईपर्यंत तुमची चांगल्या प्रकारे रिकव्हरी झालेली असते. तर आपल्याला याचे एकूण, चला दुसरी स्ट्राईड चालू झालेली आहे. चला चला अजून एक राहिले. हम्म हंड्रेड मीटरचा स्प्रिंटर आहे आपला. रिकव्हरी जास्त लागते मग तसं आहेच, शॉर्ट डिस्टन्स वाल्यांची रिकव्हरी जास्त म्हणजे स्पीडमध्ये होत नाही. मिडल डिस्टन्स आणि लॉंग डिस्टन्स वाल्यांची रिकव्हरी लवकर होते. तर हा आपला आहे हंड्रेड मीटरचा स्प्रिंटर, त्याला जास्त रिकव्हरी लागते. त्या स्ट्राईड लेंथवरूनच समजून जाईल तुम्हाला हंड्रेड मीटरचा स्प्रिंटर आहे ते कशा स्ट्राईड लेंथ. तर हा सेट कंप्लीट झालेला आहे. हा सेट कंप्लीट झाल्यानंतर पण आपल्याला इन बिटवीन दोन ते तीन मिनिटाची रिकव्हरी राहणार आहे, म्हणजे रेस्ट राहणार आहे. ते ऍक्टिव्ह रेस्ट असणार आहे. या रेस्टमध्ये तुम्ही बसायचं नाही आहे, वॉकिंग करत राहायचं आहे. आणि पल्स आपले नॉर्मल झाल्यानंतर यानंतर आपण लास्ट सेट घेणार आहे आणि तो आहे फोर्टी नाही तर सिक्स्टी मीटरचे दोन ते तीन रॅपिटेशन, पण ते ऑल आउट रॅपिटेशन असणार आहे फुल फोर्सने. चला चला चला, रिकव्हरी आहे दोन ते तीन मिनिटाची, सेट संपलेला आहे. या दोन ते तीन मिनिटाच्या रिकव्हरीमध्ये तुम्ही वॉटर इंटेक करू शकताय. तसेच तुमच्याकडे जर एनर्जी ड्रिंक असेल तर ती तुम्ही इंटेक करू शकताय, म्हणजे बॉडी लवकर रिकव्हर होईल, जेणेकरून तुम्हाला पुढच्या रेपिटेशन मारण्यासाठी चांगली एनर्जी स्टोअर होईल. त्यामुळे जी इन बिटवीनची जी रिकव्हरी आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे तुम्हाला रिकव्हरी करून घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही एनर्जी ड्रिंक घेऊ शकताय, म्हणजे जसं की बी सी डबल ए किंवा इलेक्ट्रॉल पावडर. मग तुम्हाला आता बी सी डबल ए का मी कुठल्या कंपनीचं प्रमोशन नाही करणार, कोणतंही घेऊ शकता तुम्ही, किंवा त्याच्यापेक्षा बेस्ट राहील इलेक्ट्रॉल. इलेक्ट्रॉल हार्डली वीस रुपयेपर्यंत आपल्याला भेटून जाईल कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये. तुम्ही ते कंझ्युम जरी केला तरी काय हरकत नाही. पण दोन ते तीन मिनिटाची ही रिकव्हरी आहे, यामध्ये तुम्ही किमान वॉटर इंटेक तरी करा आणि तो सिप बाय सिप करायचा आहे, म्हणजे जास्त पाणी प्यायचं नाही. दोन तीन सिप भरपूर झालं, त्याने तुमचे डिहायड्रेशन पण होणार नाही, चांगल्या प्रकारे रिकव्हरी होण्यास मदत होईल तुम्हाला.
आता सुरुवात झालेली आहे आपली तिसऱ्या आणि लास्ट सेटसाठी. हा आहे फोर्टी मीटरचा सेट आणि हा आपल्याला नाईन्टी नाईन्टी पर्सेंटने स्ट्राईड करायचे आहेत, म्हणजे फुल फोर्सने आपल्याला जायचं आहे एटी मीटर, म्हणजे जसं आपण हंड्रेड मीटर फिनिश करतोय तशा पद्धतीने. आणि याचे तीन सेट राहतील आणि तुम्ही तुम्ही तुमच्या वर्कआउटमध्ये याचे दोन सेट ऍड करू शकताय. आता यांचा लास्टचा सेट आहे तिसरा. निघते वेळी आपल्याला फुल ॲक्सेलरेशन नुसार निघायचं आहे, फुल स्पीडने. अशा पद्धतीने आजचा वर्कआउट आपला डन झालेला आहे. म्हणजे जे हिल हिल्स ट्रेनिंग होतं ते आपलं आजचं सेशन कंप्लीट झालेलं आहे. यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे स्ट्रेचिंग करायचं आहे, ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो मी हिल वर्कआउट झाल्यानंतर. हे आहेत आमचे मुंबई पोलीस ॲथलेटिक्स टीमचे N I S coach Deepak Karde sir, यांच्या अंडर आजचा वर्कआउट आपला संपलेला आहे. जे काही वर्कआउटचं प्लॅनिंग होतं ते त्यांनीच केलं होतं आजच्या वर्कआउटचं. आणि ही अशी हालत होते बघा, ज्यावेळी लॅक्टिक स्प्लिट होतं बॉडीमध्ये, म्हणजे बॉडी पूर्णपणे पॅक होते ना, त्यावेळी असं आहे ते चालता पण येत नाही व्यवस्थित. अशा पद्धतीने लॅक्टिक ॲसिड स्प्लिट झाल्यानंतर आपण जो काही वर्कआउट करतो ते आपली इम्प्रूव्हमेंट असते आणि त्याच्यासाठी हिल ट्रेनिंग करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. हे तुम्ही तुमच्या वर्कआउटमध्ये नक्की ॲड करा, जेणेकरून तुमचा हंड्रेड मीटरचा स्पीड पण इम्प्रूव्ह होईल, पॉवर पण वाढेल आणि ॲक्सेलरेशन सुधारण्यास पण तुम्हाला मदत होईल. त्यामुळे या एक्सरसाइज आणि हा वर्कआउट तुम्ही तुमच्या आठ दिवसाच्या शेड्यूलमध्ये जर नाही ॲड झाला तरी पंधरा दिवसाच्या एका सायकलमध्ये तरी तुम्ही हा शेड्यूल आणि हा वर्कआउट हे एक सेशन तरी ॲड करा. आणि हे सेशन झाल्यानंतर अशा हालत होत्या, चालायला पण येत नाही आणि त्याची रिकव्हरी तुम्हाला घ्यायची असेल तर संध्याकाळचं म्हणजे सॅटर्डे इव्हनिंगचं जे सेशन आहे ते स्किप करायचं, म्हणजे ते फक्त स्ट्रेचिंग करण्यासाठी द्यायचं. स्ट्रेचिंग करून चांगल्या प्रकारे आपण संध्याकाळचं सेशन ऑफ घ्यायचं, त्यामुळे तुमची सोमवारच्या वर्कआउटसाठी चांगल्या प्रकारे रिकव्हरी होईल.